करमणुकीची साधनं पाहिजे. तुम्ही जे एंटरटेनमेंट प्रोग्राम करतात खूप चांगली गोष्ट आहे, पण ह्या जे मी सांगतोय ह्या जीवन मरणाच्या गोष्टी आहेत, आमच्या आरोग्याशी निगडीत आहे, आमच्या हेल्थशी आहे. पाणी पाण्याची साठी आम्ही साहेब सोसायटी आमची अक्षरशः कंगाल झाली, आमचं बजेट झिरो झालं. हा, आणि सगळे बालवडकरांचे प- आम्ही प- खिसे भरतोय, पाणी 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 विकत घेतोय, पाणी विकत घ्यायला भाग पडतोय साहेब. एवढं आपल्याकडे खडकवासला धरण ओसंडून वाढतोय, सगळे आजूबाजू सांगतात की पुण्यात एवढा पाऊस पडला तेवढा पाऊस पडला, पण आमच्या सोसायटीपर्यंत पाणीच येत नाही. हे थोडंसं कटू बोलतोय, हा, पण हे खरं आहे.
अगदी खरं आहे. कटू काय तर तुमच्यातला मी एक आहे. माझे आई वडील, बायको, पोरं इथंच राहतात ना.
हा सर, तर हे साहेब आपण तुम्ही थोडंसं सिरियसली घ्या. आमचे मनापासून आम्ही तुमचं जेवण आम्हाला खूप चांगलं आवडलं, पण पुन्हा पण आहे आम्ही ते सॉरी ह्या जेवणासोबत आम्हाला तुमच्याकडनं खरंच कार्याची खूप अपेक्षा आहे. आणि साहेब आम्हाला तुम्हाला नगरसेवक नाही, न- महापौर नाही, ऐका, नाही नाही ऐका,
नको, नाही, नको, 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 आई शपथ.
आम्हाला महापौर नाही, आम्हाला तुम्हाला आमदार बघायचंय.
ऐका ना, ज्यांना हे स्वप्न पडलंय त्यांची परिस्थिती पाहताय तुम्ही.
नाही नाही साहेब, हा बरोबर आहे ते, ते- तुम्ही फक्त त्यांचं बिना कर्तृत्वाचं कोणी घडत नाही,
नाही आबा, मला पण बोलू द्या ना.
बिना बि- बिना कर्तृत्वाचं कोणी घडत नाही, तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही घडणार आहे. आजही ते कर्तृत्वामुळेच इथे नाही आहेत. जाऊ दे मला दोन दोन मिनिटं.
नाही, पण ही ही गोष्ट खरी की अ, आम्ही खूप चांगलं ऐकलंय तुमच्याबद्दल आणि सुहास जो आमचा मित्र आहे आणि आमचा जिम ट्रेनर पण आहे, तो आम्हाला नेहमी सांगत असतो. अ, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की जसं त्याने आम्हाला सांगितलंय तुमच्याबद्दल मागच्या दोन चार वर्षामध्ये, ते तुम्ही नक्कीच अ, म, अ, अस्तित्वात आणणार अ, असं वाटतं.
नमस्कार. सर्वप्रथम या माणसाचं मी अभिनंदन करतो. नगरसेवक नसताना सुद्धा या माणसाने जे काम केलं ते अभिमानास्पद आहे आणि त्या कामामुळे त्याच्याविषयी आपल्या सर्वांचा आदर जुळवलेला आहे. आणि त्याचं नाव आहे लहू. जसं रक्ताचा एकच रंग असतो तसं त्याचाही पक्ष एकच आहे. त्यांनी काही पक्ष बदल वगैरे केला नाही किंवा तो विचारही मनात आला नाही आणि गेले आठ वर्ष इमानदारीत त्या पक्षाची सेवा करतोय, त्याचं फळ त्याला मिळालेलं आहे. पण मित्रा, याच्या पुढे तू आमच्या सोसायटीचं ते वचन तू पाळलं पाहिजेस आणि आमचे जे काही प्रश्न येतील जे काही प्रश्न येतील त्याच्यासाठी तू सदैव हजर राहिला पाहिजेस.
मी चालतो ना, मी चालतो ना. नाही, खूप उमेद आहे तुमच्या साहेब, खूप उमेद आहे.
आणि तू डाऊन टू अर्थ आहेस, हे फार चांगली गोष्ट आहे. पण जर तू उडायला लागला तर आम्ही तुला खाली आणू आणि सर्वानुमते आम्ही तुला मत नक्की देऊ, याविषयी तू गॅरंटी, आणि तू निवडून येणार येणार येणार. धन्यवाद.
सर, अभी खाली दो तीन डिमांड्स है. एक, हम लोग काफी लोगों ने यहाँ पे बालेवाड़ी में इसलिए लिया because everybody thought कि यहाँ ये बालेवाड़ी एक स्मार्ट सिटी बनेगा, लेकिन स्मार्ट अब तक नहीं बना. हमारा लेन जो है साई चौक से लेके गोल्डन ट्रेलिस तक कुछ स्मार्ट नहीं है, लाइट्स कभी भी चलते नहीं है, कुछ नहीं है. रोड वाइडनिंग भी वहां पे साई चौक में बहुत ज्यादा ट्रैफिक जाम होता है, तो वो एक है. तो आप.